डॉक्टर जे जे मगदुम इंजिनिअरिंगच्या एकशे अठरा विद्यार्थ्यांची निवड. डॉक्टर जे जे मगदुम अभियांत्रिकीच्या मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभागातील सन दोन हजार सोळा सतरा या शैक्षणिक वर्षात एकूण एकशे अठरा विद्यार्थ्यांची भारतातील विविध नामांकित कंपन्यांमध्ये निवड झाली. या उच्चांकी निवडीने महाविद्यालयाच्या शैक्षणिक गुणवत्तेवर शिक्कामोर्तब झाले आहे, अशी माहिती प्राचार्य डॉक्टर ए के गुप्ता यांनी दिली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष विजय मगदुम व उपाध्यक्ष ॲडव्होकेट सोनाली मगदुम यांनी अभिनंदन केले. निवड झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि कंपन्या पुढीलप्रमाणे आहेत. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस पुणे दोन विद्यार्थी, विडकेअर तामिळनाडू अकरा विद्यार्थी, सत्यम ग्रुप मोहाली तीन विद्यार्थी, इमर्सन क्लायंट टेक्नॉलॉजी पुणे एक विद्यार्थी, एजिस पुणे सत्तावीस विद्यार्थी, एस एल ॲटोटेक पंधरा विद्यार्थी, झुमकार चेन्नई पंधरा विद्यार्थी, युव्हीमॅक इंजिनिअरिंग सोल्युशन्स पुणे दहा विद्यार्थी, सुप्राजित सुप्राजित इंजिनिअरिंग पुणे दहा विद्यार्थी, एस पी एम सी जयसिंगपूर सात विद्यार्थी, मंत्री मॅटलिक्स कागल पाच वि पाच विद्यार्थी, नेटमॅक इंजिनिअरिंग यड्राव पाच विद्यार्थी, कुलकर्णी पॉवर टूल्स जयसिंगपूर चार विद्यार्थी, क्यू स्पायडर पुणे दोन विद्यार्थी व कास्टेड शिरोली कोल्हापूर एक विद्यार्थी. या उपक्रमात सर्व विद्यार्थ्यांचा भरघोस प्रतिसाद मिळतो व त्याचाच विद्यार्थ्यांना प्लेसमेंटवेळी फायदा होतो, असे प्राचार्य डॉक्टर ए के गुप्ता यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.